Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे एकोणीसशे छप्पन पासूनच्या जमिनी मूळ मालकाला परत मिळणार, हा महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. तर सरकारचा नवीन निर्णय जाहीर, land record nineteen fifty six याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया काय माहिती आहे. तर land record nineteen fifty six Maharashtra राज्य सरकारने अलीकडेच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. एकोणीसशे छप्पन पासून जप्त करण्यात आलेल्या जमिनी आता मूळ मालकांना परत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे हजारो नागरिकांना लाभ होणार असून त्यांच्या दशकांपूर्वीच्या मालकीचा हक्क परत मिळणार आहे. आता Maharashtra राज्यात एकोणीसशे छप्पन साली जमीन महसूल अधिनियम लागू करण्यात आला. या कायद्यानुसार राज्य शासनाला कृषी जमिनी जप्त करण्याचा अधिकार होता. त्यानुसार राज्यात अनेक जमिनी जप्त करण्यात आल्या. या जप्त केलेल्या जमिनीचा वापर शासनाने विविध योजनांसाठी केला. आता मूळ मालकांना परत जमिनी मिळण्याचा निर्णय कसा आहे पाहूया. आता शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेत या जप्त केलेल्या जमिनी मूळ मालकांना परत देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार एकोणीसशे छप्पन पासून जप्त करण्यात आलेल्या सर्व जमिनी त्यांच्या मूळ मालकांना परत दिल्या जाणार आहेत. जमिनीचे हस्तांतरण कसे होणार? तर या निर्णयानुसार सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना या जमिनीचे हस्तांतरण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानुसार जिल्हा प्रशासनाकडून त्या जमिनी मूळ मा मूळ मालकांना परत दिल्या जाणार आहेत. तर यामध्ये शासनाचा उद्देश काय आहे? तर या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर शासनाचा उद्देश स्पष्ट आहे. या जमिनी एकोणीसशे छप्पन पासून शासनाकडे होत्या. आता या मूळ मालकांना त्यांची मालकी हक्काची जमीन परत मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्या दशकापूर्वीच्या हक्काला न्याय मिळणार आहे. एकोणीसशे छप्पन साली लागू झालेल्या जमीन महसूल कायद्यानुसार शासनाला कृषी जमिनी जप्त करण्याचा अधिकार होता. त्यानुसार अनेक जमिनी जप्त करण्यात आल्या होत्या. आता त्या जमिनी मूळ मालकांना परत मिळणार आहेत. आता जमीन जी परत मिळण्याचा लाभ आहे का, कोणता लाभ मिळणार आहे? तर या निर्णयामुळे हजारो नागरिकांना लाभ होणार आहे. त्यांची मालकी हक्काची जमीन परत मिळणार आहे. अनेक लोकांनी या जमिनी खरेदी केल्या होत्या. आता त्यांच्या व्यवहारांवर परिणाम होणार नाही. तर जमिनीचे व्यवहार रद्द होतील का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या जप्त जमिनींचे व्यवहार रद्द करण्यात आले आहेत. त्यामुळे त्या जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार रद्द होतील. मूळ मालकांना परत जमिनी मिळणार असल्याने त्यांच्या मालकी हक्क पुन्हा कायम राहील.
आता जमिनी परत मिळण्याची प्रक्रिया कशी असते? तर या जमिनी परत मिळण्याची प्रक्रिया जिल्हाधिकारी कार्यालयाकडून राबवली जाणार आहे. त्यांच्याकडून मूळ मालकांना त्यांच्या जमिनी परत दिल्या जाणार आहेत. त्यासाठी मूळ मालकांना काही कागदपत्रे सादर करावी लागतील. तर Maharashtra शासनाचा हा महत्त्वपूर्ण निर्णय अनेक नागरिकांसाठी मोलाचा ठरणार आहे. एकोणीसशे छप्पन पासून जप्त होऊन शासनाकडे असलेल्या या जमिनी आता मूळ मालकांना परत मिळणार आहेत. या निर्णयामुळे दशकांपूर्वीच्या मालकांना न्याय मिळणार असून त्यांच्या मालकी हक्काला पुन्हा कायम ठेवण्यात येणार आहे. तर फ्रेंड्स, हा होता अतिशय महत्त्वाचा निर्णय. Thank you.